वार्ड अधिकारी कुठे आहे? कुठे आहे?
बोला त्यांना.
किती पैसे घेतले साहेब? एकच मिनिट, एकच मिनिट, किती झालं म्हटलं?
काय झालं?
त्याला
हे bajaj त्या अतिक्रमण मध्ये होती गाडी आपली. साहेब, तुम्ही खरं खरं सांगा ना.
अरे पण झालं काय?
नाही नाही नाही, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, शांत हो, जा.
तुला आताच बोलून, तुला आताच बोलून.
एक तर पहिलेच बेरोजगार आहे आम्ही, लय शिकलेले आहे साहेब, थांब थांब थांब, अरे गप
बेरोजगार आहे, गुन्हेगारी करायला लावू
बाबा
गप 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 गप.
तुम्हाला जे सोडलं, आम्ही गुन्हेगारी करणार.
मला एक गोष्ट सांगा तुम्ही, आज बायपासला किती अतिक्रमण आहे हो?
आहे ना, मग आता जिथली कंप्लेन आहे ते कमिशनर साहेब जे आदेश देतील ते करावं लागतं ना आम्हाला.
किती? अच्छा अच्छा, तुम्ही काय आदेश कोणी दिले तुम्हाला?
कमिशनर साहेबांनी दिले.
कमिशनर सरांनी आदेश दिले.
हो,
बरं, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही बायपासला किती काळे कामं चालतंय माहिती आहे तुम्हाला?
हा, जे जे समोर येतात त्याच्यावर कारवाई होतीच आहे ना.
अच्छा चला, तुम्ही आज घरी जायचं नाही साहेब मग.
मग म्हणजे काय?
नाही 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 नाही, तुम्ही निघलात ना, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, निघलात ना.
हो ना, बरोबर आहे.
मला एक गोष्ट सांगा, नाही नाही, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे सामान्य तरुण आहे, जे हाता पाण्यावर पोटं भरतायत, तुम्ही त्यांची मुडकी का ओढताय हो?
आम्ही काय आज बघितलं काय? हो, तर मग आम्ही ठेवतो ना, आम्ही लक्ष ठेवतोच ना त्यांच्यावर.
नाही नाही, तुम्ही त्यांच्या, हा काय, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही त्यांची मुडकी का ओढताय?
काय नाही ठेवते, ठेवतो लक्ष आम्ही त्यांच्यावर. एकदमच रोडवर तुम्ही जर बसणार, आता परवा मागच्या 15 दिवसापूर्वी पुलाखाली भाजीपालेवाले आले.
रोडवर कुठे आहे? नाही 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 नाही, हा
आम्ही इतके दिवस 6 महिन्यापासून सांभाळलं त्यांना.
हा हा, बरं, मला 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 एक गोष्ट सांगा, तुम्ही इंडिकेशन कुठले दिले इथं?
ऍक्सिडेंट झाला तरी ते मागे सरकारला तयार नाही, मग उचलावं लागलं ना ते मजबुरीनं. मग दिले होते प्रत्येक वेळेस, याच्या अगोदर पण दिले होते, दिले होते.
कुठं दिले मला? नाही नाही, इथं कुठं दिले? कोणाला दिले? कोणाला दिले?
आमचे लोक येऊन गेले.
कोणते कोणते येऊन नाही, कोणीच नाही आला साहेब.
हा,
हे बघा, रेटापणा करू नका साहेब.
साहेब नोटीस, साहेब नोटीस नाही आली बरं का?
हे बघा, हे बघा साहेब, साहेब मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एकच मिनिट, एकच गोष्ट सांगतो, रेटापणा करू नका.
नोटीस वगैरे काहीच नाही आलं, काहीच नाही आलं, काहीच नाही आलं, कोणाच्याच नाही आलं, काहीच नाही. नोटीस आली होती
बायपासला मी तुम्हाला सांगतो, हे बघा, हे
नाही, नोटीस नाही आली, नोटीस नाही आली. ते बरोबर
काहीच नाही.
बघा, बायपासला मी तुम्हाला सांगतो, रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत दारू विकल्या जाती, 4-4 वाजेपर्यंत पोरी नाचवल्या जातात आणि जे नाही ते काळे कामं होतात.
ठीक आहे ना, मी बोलून तुला ऐकलं ना.
रेंडीज हॉटेल सारखे मोठे मोठे हॉटेल सारखे तुम्ही त्यांच्यावर हिंमत का नाही होत? का ते हप्ते देता म्हणून?
ते पोलीसवाल्याच काम आहे, ते पोलीसवाल्याच काम आहे, महापालिकेचं काम नाही.
साहेब हे बघा, तुम्ही नाही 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 नाही, महापालिकेचं काम मी सांगतो ना, महापालिकेचं काम हे तुम्हाला अतिक्रमण हटवणं आहे ना. आज गेल्या घडी दिवसा काठी संध्याकाळी तुम्ही जाऊन बघा किंवा दुपारी जाऊन बघा, अहो एवढे अतिक्रमण, अहो साहेब मी तुम्हाला काय दाखवू, तुम्हाला दाखवू काय?
अहो आम्ही पण तुमच्यासारखं सर्वसामान्य याच्यातूनच आलेलो आहे.
नाही नाही, हे बघा, सर्वसामान्य नाही, तुम्ही आमच्यासाठी नाही आहात, तुम्ही आमच्यासाठी नाही आहात सर, तुम्ही आमच्यासाठी नाही आहात सर, नाही आहात सर, तुम्ही नाही आहात तुम्ही.
मग कोणासाठी? अरे इतके दिवस आम्ही ते भाजीपालेवाले पोचले, ऍक्सिडेंट होऊ लागले म्हणून उचलावं लागले ना आम्हाला.
अहो आम्हाला, अहो ऍक्सिडेंट मध्ये पळणारे ही
मग
ऍक्सिडेंट इथं नाही होऊ लागला.
सामान्य लोकच आहे साहेब.
अरे मग तेच म्हणतो मी, थोडं
हा आम्हीच पहिले कोणता VIP? हे बघा, हे बघा सर, हे बघा, नाही नाही, शांत का नाही होतं माहिती सर?
साईडला घेऊन, थोडं साईडला घेऊन काम करायला पाहिजे ना.
हे बघा, हा आवाज जो आहे ना हा मधून येतोय सर, काय माहिती का? हे बघ, डीएड बीएड हे बघा, हे बघा डीएड, हे बघा डीएड, नाही नाही माहिती
मला कळालं, फक्त शांत व्हा, फक्त शांत व्हा, बस फक्त शांत व्हा. माझ्यासाठी बस, माझ्यासाठी शांत व्हा. सगळे शब्द तुमचं काय झालं?
मी काय म्हणतोय माहिती का, डीएड बीएड करणारे पोरं इथं कपट होऊ राहिले.
अरे तुम्ही गार पडले, ते पाणी पाणी तुम्ही फक्त शांत व्हा.
तुम्ही जर असं जर करणार असाल, हे बघा पाणी बिणी नका मला, तुम्ही जर असं करणार असाल तर या गोष्टीचा परिणाम लय बेकार होणार आहे येत्या काळामध्ये.
अरे भैया, तुम्ही फक्त शांत व्हा.
नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या गोष्टीचा परिणाम
अरे आम्ही समजतो सगळ्यांना, असं काही कारवाई करायला लागते ना थोडीफार.
ते आणून देतील असं मला बोलायचं.
हे बघा, हे बघा, हे बघा सर, नाही
ठीक
पाणी पितो पहिले, पाणी
नाही नाही, नाही नाही, ऑन काय, हे बघ,
जाऊ दे,
आम्हाला काम करायला लागतं
नाही, पहिले पाणी घे,
पाणी नाही पिणार.
थोडं.
नाही नाही, पाणी पाणी पिणार मी, पाणी पिणारच नाही सर,
पहिले पाणी घे ना तू. अरे पाणी घे पहिले
मग असं कसं?
मी पाणी पिणारच नाही. नाही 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 नाही,
मी तुला पहिले हा तुझा भाऊ आहे ना,
नाही नाही, हे बघा, हे बघा, नाही नाही, आता काय बोलले, काय बोलले?
मी सांगतो पहिले साईडला ये ना तू, मी बोलतो ना तुला, ये ना इकडं.
नाही नाही, हे बघा सर, हे बघा सर,
दादा इकडे.
अरे आम्ही आहे ना,
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे बघा
अरे दादा साईडला ये,
आम्ही काय माणसाचे आम्ही.
तुम्ही ऐका, मी जॉब करून सगळं भरून काढेन.
सगळं माहिती आहे मला, सगळं माहिती आहे मला.
ऐका, जॉब करून सगळं भरून काढेन, पण मी तुम्हाला सांगू का, या बायपासवर कोण पोर कप धुताय माहिती का? डीएड बीएड आणि इंजिनिअरिंग झालेले पोरं. तुम्ही जर त्यांच्या जर पोटावर जर पाय देणार असाल सर, तर तुम्हाला सांगतो येत्या काळामध्ये शहरामध्ये लय बेकार होईल सर. तुम्हाला सांगतो, पोरं गुन्हेगारीकडे वळणार आणि हे जे गुन्हेगारीमध्ये जे लोक भागी सहभागी, तुम्हाला बायपासला तुम्हाला डायरेक्ट सबळ
शांत राह, शांत राह भैया, शांत राह. हो ठीक आहे,
अरे आम्ही
पुरावा देतो मी. आयुक्त साहेबांच्या समोर येऊन बसतो सर मी. बायपासच्या प्रत्येक पोराला.
हा
तू फक्त शांत हो, मला हो हो
नाही नाही, सांगितलं त्यांना काय विचारायचं, वरिष्ठ आहे ना,
हे पा, गाडी उद्या लागन, माझी गाडी वर लागन. हा, वर पलीकडे गाडी लागन माझी, आतमध्येच लावेल माझी गाडी उद्या लागन.
पण आतमध्ये
हा साहेब,
आतमध्ये लावायचं
तुम्ही आता जाऊ द्या जाऊ द्या म्हणशाल ना, दुसऱ्या
अरे शांत हो,
नाही. नाही नाही,
20
अरे शांत.
मी इमानदारी सांगू.
ते 25 पोरं सांगू राहिलो.
मग आता बोलायचं त्यांना, त्यांना बोलायचं
अरे भाऊ, आम्हीच पाहणार, पहिले सांगायचं ना भाऊ, असं असं होणार आहे, वर घ्या बरं.
मी कशा सांगू राहिलो?
हा, वरून प्रेशर नाही आलं, ते ती वर पार्टी झाली आणि त्याच्यानंतर हे गेम झाला हो.
भैया उद्या
अरे भेटून जाईल बाबा. अरे गाडीचं काय एवढी मोठी इश्यू नाही आहे, मोठ्या गोष्टी.
पोट भरणार लोक हे.
अरे भाऊ, साध्या गरीब लोकांना नोटीस देत नाही, हे मोठ्या लोकांना नोटीस देते.
चला, मी बोलतो.
जाऊ द्या, द्या सोडून सर.
भेटून जाईल.
दोन मिनिट.